yes news Marathi च्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
आनंदी आनंद गडे, मायनस 60 वर गेलेले उजनी धरण प्लस 60 वर आले.
या बातमीपत्राचे प्रायोजक Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
यंदाच्या वर्षी सोलापूरकर आणि विशेषतः कारखानदार शेतकरी खुश आहेत. मान्सून वेळेपूर्वीच दाखल झाला आणि तो मनसोक्त बरसला. खरीपाच्या पेरण्या जोमाने झाल्या. भीमा खोऱ्यात पावसाने तुफान बॅटिंग केल्यामुळे उजनी धरण 8 दिवसातच मायनसमधून प्लसमध्ये आले. यंदाच्या हंगामात उजनी धरण 6 जून रोजी मायनस 60% अशा नीचांकी पातळीवर होते. त्यावेळी धरणात 31 टीएमसी एवढेच पाणी शिल्लक राहिले होते. आज 1 ऑगस्ट सकाळी 6 वाजता उजनी धरण 55% भरले, तर 9 वाजता 58% भरले, तर दुपारी 12 वाजता 60% भरले. त्यामुळे 6 जून रोजी 31 टीएमसी एवढा कमी पाणीसाठा असणाऱ्या धरणात सध्या 95 टीएमसी एवढे पाणी साठले आहे. म्हणजेच गेल्या 10 दिवसात तब्बल 64 टीएमसी पाणी धरणात आले. उजनी धरणाची क्षमता 117 टीएमसी असली तरी त्यामध्ये 123 टीएमसी एवढे पाणी आपण साठवू शकतो. सकाळी 9च्या आकडेवारीनुसार दौंडमधून 48,000 क्युसेक इतक्या वेगाने पाणी येऊ लागले आहे. पाण्याची अशीच आवक सुरू राहिली तर 15 ऑगस्टपर्यंत उजनी धरण 100% भरेल. त्यामुळे दुष्काळाचे प्रचंड चटके सोसणाऱ्या Solapur जिल्ह्यात आनंदी आनंदगडे, जिकडे तिकडे चोहीकडे असेच वातावरण निर्माण झाले आहे. लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांची आज पुण्यतिथी, तर साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची आज जयंती. या दोन्ही महापुरुषांना yes news Marathi कडून अभिवादन. Solapur जिल्ह्यात आजपासून सुरू होणार महसूल सप्ताह, विविध कार्यक्रमांचे आयोजन. 7 ऑगस्ट रोजी छत्रपती रंगभवन सभागृहात उत्कृष्ट अधिकारी व कर्मचाऱ्यांचा सत्कार समारंभ. निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार यांची माहिती. सोमवार 5 ऑगस्टपासून सुरू होणार श्रावण महिना. सिद्धेश्वर मंदिरात दररोज रात्री 9 वाजता सिद्धेश्वर महाराजांच्या गर्भगृहापासून समाधीस्थळापर्यंत पालखीची परिक्रमा होणार. पंढरीचा पांडुरंग निघाला संत सावतामाळी यांच्या भेटीला. पांडुरंगाची पालखी उद्या संध्याकाळी माढा तालुक्यातील अरणमध्ये पोहोचणार. रविवारी सायंकाळी होणार श्रीफळ हंडीचा सोहळा. उद्धव ठाकरे यांनी शिवराळ भाषेत थेट राज्याच्या गृहमंत्र्यांना दिले आव्हान. देवेंद्र फडणवीसांना म्हणाले, एकतर तू राहशील किंवा मी.
13वे पुण्यस्मरण. श्रद्धेय सुभाष रावजी शहा, संस्थापक चेअरमन, प्रिसिजन कॅमशाफ्ट्स लिमिटेड. श्रद्धेय दादा, पवित्र तुमची स्मृती, चिरंतर तुमची माया, नित्य असू द्या आमच्यावरती अखंड तुमची छाया. प्रिसिजन परिवार.
Solapur विद्यापीठ सानिध्यात भव्य निवासी भूखंड प्रकल्प निरामयी रेसिडेन्सी, गट नंबर 108, हिरज रोड ते Solapur Pune highway, Solapur. NA bungalow plot, अंतिम लेआउट, नगर रचना मंजुरी, प्लॉट निहाय स्वतंत्र बिनशेती 7/12 उतारा, ओपन स्पेस, जॉगर पार्क व ॲम्युनिटी स्पेस, अंतर्गत डांबरी रस्ते दुभाजकासह, भूअंतर्गत विद्युतीकरण व स्ट्रीट लाईट, स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, स्वतंत्र पाणी पुरवठा व वॉटर पाईपलाईन, अंतर्गत ड्रेनेज व्यवस्था, सर्व भूखंडांची रचना वास्तुशास्त्रानुसार व बांधकाम योग्य क्षेत्र. बुकिंगसाठी संपर्क 8830560123 आणि 9423588411. प्रकल्प सल्लागार राना हावले, सेवानिवृत्त नगर रचनाकार, ए Siddheshwar market yard shopping centre, Hyderabad road, Solapur. Gift vouchers: प्रत्येक प्लॉट खरेदीदारास 2000 चौरस फुटापर्यंत 55 इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि 2000 चौरस फुटावरील खरेदीदारास 55 इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि फ्रीज.
इन्फोसिस IT कंपनीला तब्बल 32,403 कोटी रुपयांची जीएसटी विभागाने दिली नोटीस. विमा हप्त्यावरील 18% जीएसटी रद्द करण्याबाबत नितीन गडकरी यांनी केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांना दिले पत्र. 1983 बॅचच्या IAS अधिकारी प्रीती सुदन बनल्या UPSCच्या नव्या अध्यक्षा. राज्याच्या मुख्य सचिवपदी पहिल्यांदाच सुजाता सैनिक यांच्या रूपाने महिला अधिकारी मिळाल्यानंतर आता प्रधान मुख्य वनसंरक्षकपदी देखील महिला अधिकाऱ्याचीच वर्णी. 1988 बॅचच्या IAS अधिकारी शोमिता बिश्वास यांना मिळाली संधी. केरळमधील वायनाडमध्ये झालेल्या भूस्खलनामध्ये आजवर झाला 167 जणांचा मृत्यू, आणखी 180 जण बेपत्ता. Solapur विद्यापीठ स्थापन करून आज 20 वर्ष पूर्ण. विद्यापीठाला नावलौकिक मिळवण्यासाठी अजूनही खूप काम करावे लागणार. yes news मराठीच्या बातमीनंतर महापालिका यंत्रणा झाली अलर्ट. सोमवारपासून पुन्हा सर्वच झोन कार्यालयात मिळणार जन्म मृत्यूचे दाखले. Solapur डीपीडीसीची बैठक शनिवारी सायंकाळी 5 वाजता पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या अध्यक्षतेखाली होणार. जुनी पेन्शन योजना लागू करावी या मागणीसाठी Solapur झेडपीचे कर्मचारी आज काळ्या फिती लावून कामकाज करणार.
Bharat Ratna Indira Gandhi College of Engineering. Admissions open for academic year 2024. Courses offered: mechanical engineering, computer science engineering, electronic and telecommunication engineering, biomedical engineering, electrical engineering. PG courses: MTech, WRE, diploma courses, mechanical engineering, electrical engineering. Newly started PG courses, Masters of Computer Application. बिक्सीची ठळक वैशिष्ट्ये: डिजिटल ग्रंथालयाची सुविधा, मुला मुलींसाठी बस सुविधा, मुला मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृहांची सुविधा, 100% रिझल्ट, 100% प्लेसमेंट असिस्टन्स. संपर्क Professor Azharuddin Perampalli, 9922067744. President Ravindra Gaikwad and secretary Sau Anamika Gaikwad. Address Kegaon, Solapur.
Solapur जिल्हा क्रिकेट असोसिएशन यांच्या वतीने शहरातील पार्क मैदानावर 15 ऑगस्टपर्यंत होणार Maharashtra रणजी शिबिर. भारतीय संघातील खेळाडू तसेच चेन्नई सुपर किंग्ज संघ कर्णधार ऋतुराज गायकवाड सराव शिबिरात सहभागी होणार. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या प्रसिद्धीवर तब्बल 270 कोटी रुपये खर्च होणार, तर शेतकऱ्यांच्या योजनांची प्रसिद्धी करण्यासाठी 14 कोटींच्या खर्चास मंजुरी. पंतप्रधान पीक विमा योजनेसाठी खरीप हंगामात 31 जुलैपर्यंत 1,63,60,000 एवढ्या शेतकऱ्यांनी दाखल केले अर्ज. कृषीमंत्री धनंजय मुंडे यांची माहिती. Maharashtra च्या राजकारणात मोठा ट्विस्ट येणार. देवेंद्र फडणवीस दिल्लीला जाणार, भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष होण्याची शक्यता. देवेंद्र फडणवीस नामर्द, लफंगे, आमच्या नादी लागूनच दाखवा असे म्हणत संजय राऊतांची फडणवीस आणि शिंदेंवर शेलक्या भाषेत टीका.
Swaraj Constructions and Developers, ready possession 2 BHK flat उपलब्ध. उपलब्ध सुविधा: दर्जेदार बांधकाम, प्रशस्त पार्किंग, बॅकअपसह 2 लिफ्ट्स, उत्तम कनेक्टिव्हिटी. नामवंत बँकेकडून गृहकर्ज उपलब्ध. स्पर्श हॉस्पिटल समोर, वसंत विहार, Solapur. संपर्क 9850597874.
पुणेकरांसाठी खुशखबर, पर्यटन स्थळावर जमावबंदीचे आदेश शिथिल. स्थानिक परिस्थिती पाहून प्रांताधिकाऱ्यांनी निर्णय घेण्याचे जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश. कोयनेतून विसर्ग वाढवला, कृष्णेनं पुन्हा ओलांडली इशारा पातळी, नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. नाशिकमध्ये मध्यरात्री डॉन अबू सालेमला नाशिक रोड सेंट्रल जेलमधून हलवलं. ब्लॅक कॅट कमांडो, शेकडो पोलिसांचा बंदोबस्त. मनसे पुण्यातील सर्व जागा लढवणार, तयारीला लागण्याचे राज ठाकरेंचे पदाधिकाऱ्यांना आदेश. इतर मागासवर्गीय प्रवर्गासाठी 9 वेळा परीक्षा देण्याची मुभा असताना पूजा खेडकरने नाव बदलून 12 वेळा दिली परीक्षा.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता: सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.